शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगावला येणाऱ्या भीम अनुयायांच्या गाड्यांना टोल माफी करावी, अन्यथा टोल फोडले जातील. भीम आर्मीच्या वतीने राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांचा सरकारला इशारा. शौर्य दिनानिमित्त एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रासह देशातून आंबेडकर अनुयायी पुणे येथील भीमा कोरेगाव विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी करोडोंच्या संख्येने येतात. भीमा कोरेगाव येथील शौर्य दिन हा आता एक राष्ट्रीय उत्सव झालेला आहे. राजकीय सभा तसेच कुंभमेळा निमित्त सरकार टोल माफी करतात. त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यात शासनाने भीमा कोरेगाव येथे येणाऱ्या गाड्यांना टोल माफी करावी, अन्यथा भीम अनुयायी यांच्याकडून टोल फोडले जातील, याची दक्षता सरकारने घ्यावी, असा इशारा भीम आर्मीच्या वतीने राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी सरकारला दिलेला आहे.
क्रांतिकारी जय भीम. एक जानेवारी हा आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठा दिवस आहे, महाउत्सव आहे. महाराष्ट्रातून नव्हे.